Audio Jungle. Audio Jungle.
Tuljapur तालुक्यातील मंगरूळ व इटकळ येथील माळी मोबाईल व इलेक्ट्रॉनिक यांनी गणेशोत्सव, दसरा, दिवाळी ते नववर्षापूर्वी दरम्यान दहा हजार रुपयाच्या पुढील खरेदी करणाऱ्या ग्राहकांना बंपर सोडतीच्या माध्यमातून आकर्षक व भरीव बक्षिसांचे आयोजन केले होते. याची सोडत गुरुवार दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी सायंकाळी साडेसहा वाजता काढण्यात आली. या सोडतीत प्रथम बक्षीस भाग्यवान विजेता ठरला. अक्कलकोट तालुक्यातील मौजे चुंगी येथील दीपक अशोक माने हा भाग्यवान विजेता अक्षरशः आनंदाने भारावून गेला, कारण त्याने त्याच दिवशी L E D T V सोडतीच्या दिवशीच खरेदी करून या लकी ड्रॉ सोडतीत सहभाग घेतला होता. या लकी ड्रॉ सोडतीची सुरुवात ग्रामदैवत कंचेश्वर प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन विविध कंपनीच्या स्टॉकिस्ट व एरिया व्यवस्थापक यांच्या शुभहस्ते करण्यात आले व त्यानंतर माळी मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिकच्या दोन हजार सव्वीस दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले व उपस्थित सर्व ग्राहकांना ही दिनदर्शिका वितरित करण्यात आली. उपस्थित ग्राहकांच्या शुभहस्ते भाग्यवान ग्राहकांची सोडत क्रमांक वीस व एकोणीस पैठणीची काढून लगेच पैठणी मान्यवरांच्या हस्ते सुपूर्द केली व त्यानंतर सोडत क्रमांक अठरा इस्त्री, सोडत क्रमांक सतरा इस्त्री, सोडत क्रमांक सोळा सिलिंग फॅन, सोडत क्रमांक पंधरा हेअर ड्रायर, सोडत क्रमांक चौदा इलेक्ट्रिक कॅटल, सोडत क्रमांक तेरा ब्रेड टोस्टर, सोडत क्रमांक बारा सिलिंग फॅन, सोडत क्रमांक अकरा टेबल फॅन, सोडत क्रमांक दहा गॅस शेगडी, सोडत क्रमांक नऊ मिक्सर, सोडत क्रमांक आठ होम थिएटर, सोडत क्रमांक सात टॉवर फॅन, सोडत क्रमांक सहा वॉटर हीटर, सोडत क्रमांक पाच वॉटर प्युरिफाय, सोडत क्रमांक चार कूलर, सोडत क्रमांक तीन स्मार्ट टी व्ही, सोडत क्रमांक दोन वॉशिंग मशीन व मुख्य सोडत क्रमांक एक मोटारसायकलची काढण्यात आली. माळी बंधूंच्या राजनंदनी, राजविका, राजवीर, राजदीप व उपस्थित ग्राहकांच्या हस्ते सोडत काढण्यात आली. या बक्षिसांच्या लयलुटीने ग्राहकांचा आनंद गगनात मावेनासा झाला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार दिनेश सलगरे यांनी केले तर प्रास्ताविक मनोगत गणेश पवार यांनी केले व शेवटी कार्यक्रमाचे आभार पत्रकार चांदसाब शेख यांनी मानले. यावेळी परिसरातील साठ ते सत्तर गावातील ग्राहक व मंगरूळ ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.